दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथील ग्रामदैवत आणि हिंदू मुस्लिम समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या हजरत पीर दावल मलिक बाबा यांचा शुक्रवार दिनांक एकोणतीस रोजी उर्स साजरा होत आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी उर्सनिमित्त पंचसमितीच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवारपासून सदर उर्सला सुरुवात होत असून गुरुवारी रात्री आठ वाजता ढोलताशांच्या गजरात संदलची गावातून मिरवणूक निघणार आहे, तर दहा वाजता संदलचे देवस्थानकडे प्रयाण होणार आहे. शुक्रवार एकोणतीस रोजी दिवसभर उर्सचा कार्यक्रम होईल. या दिवशी दिवसभर भाविकांचे दर्शन होणार आहे. शुक्रवार तीस रोजी दुपारी ठीक चार वाजता जंगी कुस्त्यांचा कार्यक्रम होणार आहे. यावेळी नामवंत मल्ल उपस्थित राहणार आहेत. सदर देवस्थान बोरामणीपासून चार किलोमीटर अंतरावर असल्याने भाविकांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी उर्स पंचसमिती व ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. देवस्थान हे सोलापूर, उस्मानाबाद या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर असल्याने या उर्ससाठी मराठवाडा, महाराष्ट्र तसेच कर्नाटक या भागातून भाविक मोठ्या प्रमाणावर दर्शनासाठी येतात. तेव्हा भाविकांनी या उर्सचा लाभ घ्यावा असे आवाहन उर्स पंचसमिती व बोरामणी ग्रामस्थ यांच्या वतीने करण्यात आले आहे.